श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्याला इच्छापूर्तीसाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप सारे उपाय आपण बघतो, बऱ्याचशा सेवा आपण बघतो. बऱ्याच वेळेला आपण ह्या सेवा, हे उपाय करतो सुद्धा, पण हे करत असताना आपल्या सभोवताली खूप जास्त प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी असते, आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी असते, आपली ऑरा जी असते ती अशुद्ध असते. त्यामुळे तुम्ही कितीही जरी म्हणजे पॉझिटिव्ह व्हिज्युअलाइज करण्याचा प्रयत्न केला, उपाय करताना पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा या गोष्टी आपल्याकडून शक्य होत नाहीत. म्हणजे काय, कळतंय पण वळत नाहीये. तर अशा वेळेला तमालपत्राचा उपाय अगदी साधा सोपा कोणीही करू शकतं. अगदी मुलं मुली, आई वडील, नवरा बायको, काका काकू, आजी आजोबा, अगदी कोणीही करू शकतं. स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी पण करू शकता आणि इतरांची म्हणजे आपल्या घरातले जे व्यक्ती आहेत, आपल्या रक्ताची नाती, त्यांच्यातली कोणती, त्यांच्यापैकी कोणाची इच्छा पूर्ण होण्यासाठी ते प्रयत्न करत असतील तर त्यांची इच्छा पूर्ण व्हावी, त्यांच्या प्रयत्नांना यश मिळावं यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असेल, आपल्याला फक्त एक तमालपत्र लागणार आहे, ज्याला आपण बेलीफ म्हणतो. तर तमालपत्र घ्यायचं आहे, तेजपत्ता, त्याला तेजपत्ता पण म्हणतात, आणि आपल्याला कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. पण कापूर हा भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, कारण भीमसेनी कापूरमध्ये, ज्याला आपण आयुर्वेदिक कापूर सुद्धा म्हणतो, याच्यामध्ये नकारात्मकता दूर करण्याची जास्त ताकद आहे. त्याच्यामुळे हा कापूर जर आपण घेतला तर उत्तम. पण हा कापूर नसेल तर तुमच्याकडे जो गोल गोल कापूर असतो त्याच्या 2 वड्या आपण घेतल्या तरीही चालतील, काही हरकत नाही. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करायचा आहे. आपण देवाजवळ दिवा लावला, घरामध्ये दिवा लावला, ज्या आपल्या संध्याकाळच्या ज्या सेवा आहेत, मंत्र स्तोत्र ते आपण म्हटले, त्याच्याने थोडीशी आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी आली की त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय थोडासा वेगळा आहे. नॉर्मल जे आपण तेजपत्ता आणि कापूरचे उपाय करतो किंवा तेजपत्ता कॅन्डल वापरून उपाय करतो, पण हे थोडासा वेगळा उपाय आहे आणि याचे इफेक्ट्स खूप चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळतील. तर बघा, एक तेजपत्ता जास्त तुटला फुटलेला नसावा, म्हणजे एकदमच अर्धा झालेला किंवा काही, हा थोडेसे क्रॅक्स वगैरे असं चालतं. कारण कसं एकदम प्लेन तेजपत्ता ना, खूप जर आपण तेजपत्ता आणले त्याच्यातले एखाद दुसरा 7 8 10 तसे निघतात, पण त्याच्यासाठी आपल्याला खूप तेजपत्ता आणावा लागतो. त्यातली त्यात आपल्या घरामध्ये जे तेजपत्ता आहे, तमालपत्र आहे, त्यातलाच एखादा चांगला बघून आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे. एवढंच की फक्त पूर्ण पूर्ण ते अर्धा झालाय असा नाही घ्यायचा. हा, समोरचं थोडंसं टोक गेलेलं आहे, कुठेतरी थोडंसं क्रॅक झालेलं आहे, असा असेल तर चालेल, काही हरकत नाही. आणि आपल्याला लाल कलरचा पेन घ्यायचा आहे किंवा ब्लू कलरचा पेन घ्यायचा आहे. तुम्ही लाल असेल तर लाल घेऊ शकता, ब्लू असेल तर ब्लू घेऊ शकता, काही हरकत नाही. लाल अवेलेबल नसेल, ब्लू पेन घेतला तरीही चालेल. आपल्या देवघरासमोर आपण दिवा लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे, आसन टाकून बसायचं आहे. समोर एक स्टीलची प्लेट आपल्याला घ्यायची आहे. आता हा जो तेजपत्ता आहे तर याच्यावरती आपली जीही इच्छा असेल, आपली जी कोणती इच्छा असेल ती इच्छा आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. आपण इच्छा लिहिली, अगदी म्हणजे 2 ते 3 शब्दांमध्ये इच्छा लिहायची आहे, असं भलं मोठं त्याच्यावरती निबंध लिहायचा नाहीये. आता इच्छा कोणत्या साईडला लिहायची, जिथे मऊ साईड आहे, जिथे सॉफ्ट साईड आहे तेजपत्ताची, त्या साईडला आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. त्यानंतर खाली स्वास्तिक काढायचं आहे, म्हणजे शुभ कार्य. स्वास्तिक आपण केव्हा काढतो, जेव्हा एखादं आपल्या घरामध्ये मंगल कार्य असेल किंवा पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी, त्या जागेवरची निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, तर आपल्याला सुद्धा इथे स्वास्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर खाली thank you universe किंवा धन्यवाद, तुमच्या भाषेमध्ये जे काही लिहायचं आहे ते आपण लिहू शकतो. हे आपण लिहिलं, त्या प्लेटमध्ये आपण हे जे तेजपत्ता आहे, आपली विश लिहिलेलं, खाली स्वस्तिक काढलं, त्याच्या खाली thank you लिहिलं, हे त्या आपण समोर त्या प्लेटमध्ये ठेवलं. त्यानंतर ते जे 2 कापूर आहेत ते 2 कापराचे तुकडे किंवा जे गोल गोल असतील तर ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला याच्यावर ठेवायचे आहेत. जे आपण प्लेटमध्ये तेजपत्ता ठेवलेला आहे त्याच्यावर ते आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या ताटलीवरती आपल्याला असा हात करायचा आहे. खाली आपण प्लेट ठेवलेली आहे, प्लेटमध्ये तेजपत्ता, त्याच्यावर 2 कापराच्या वड्या, त्याच्यावर आपल्याला वरतून एक असा हात, फक्त असा असा हात करायचा आहे. आणि त्यानंतर जी आपली इच्छा आहे ती परत तुम्ही 5 वेळा 11 वेळा परत परत मनामध्ये ती इच्छा पूर्ण झाली आहे अशा पद्धतीमध्ये आपण बोलायचं आहे. आणि व्हिज्युअलाइज सुद्धा करायचं आहे की ती इच्छा पूर्ण झालेली आहे, तुम्ही खूप आनंदित आहात, तुम्ही एन्जॉय करत आहात, तुम्ही सेलिब्रेट करत आहात. असं तुम्हाला एक 2-3 मिनिटं किंवा 5 मिनिटं जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार आहे तोपर्यंत तो विचार करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, आपल्या कुलदेवीला विनंती करायची की माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, ही इच्छा पूर्ण होण्यासाठी ज्याही काही अडीअडचणी विघ्न येत आहेत ते सर्व दूर होऊ द्या, मी सर्व काही तुमच्यावर सोडलेलं आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आणि पूर्ण विश्वास आहे की तुमच्या आशीर्वादाने माझी ही इच्छा 100% पूर्ण होणारच आहे. मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेलो आहो, माझी ही इच्छा पूर्ण करावी अशी मी आपणाला विनंती करतो. आपल्याला कोणाला ऑर्डर द्यायची नाहीये, विनंती करायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, अगरबत्तीला आपण ते अग्नी लावून किंवा काड्याच्या डब्बीने आपल्याला त्या कापराला प्रज्वलित करायचं आहे. कापूर प्रज्वलित झाला की ते जे तेजपत्ता आहे ते आपोआपच पूर्ण जळून जाईल आणि त्याची ॲश पडेल, म्हणजे त्या प्लेटमध्ये त्याची राख पडेल, त्या तेजपत्ताची राख पडेल. त्यानंतर आता आपण जुन्या उपायाला काय करायचो की बाल्कनीच्या बाहेर ते युनिव्हर्समध्ये आपण फू करायचो, तर ह्याला तसं करायचं नाहीये. आपल्या घरामध्ये काटे नसणारं, जसं की फुलाचं असेल, फळाचं असेल, असं कोणतं झाड असेल तर त्याच्यामध्ये ही ॲश, ही राख आपल्याला टाकायची आहे आणि मातीमध्ये मिक्स करायची आहे, त्या कुंडीमध्ये पाणी टाकायचं आहे. संध्याकाळीच करायचं आहे हे करायचं. आणि हा जो उपाय आहे तो कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. समजा तुम्ही गुरुवारी सुरू केला तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार तिन्ही दिवस संध्याकाळी सेम इच्छा लिहायची आणि हा उपाय करायचा फक्त 3 दिवस. तुम्ही सोमवारी सुरू केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस. पिरियड्समध्ये करायचा नाहीये, सुतक असेल तर करायचा नाहीये. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही स्वच्छ असावं, स्वच्छ कपडे घातलेले असावेत, कारण पॉझिटिव्हिटीने, फुल ऑफ पॉझिटिव्हिटीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अतिशय शीघ्र प्रभाव देणारा आणि इच्छापूर्ती करणारा तमालपत्राचा एक उपाय आहे. तमालपत्रामध्ये आकर्षण क्षमता खूप आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती तमालपत्रामध्ये आकर्षित होते आणि ती युनिव्हर्स पर्यंत पोचते. पण ह्या उपाय केल्यानंतर 3 दिवस झाले, let go करा, विसरून जा की तुम्ही हा उपाय सुद्धा केला आहे, या या याच्यासाठी हा उपाय, हे सुद्धा विसरून जा. संपूर्ण युनिव्हर्सवर सोडा, 1001% तुमची इच्छा पूर्ण होणार. पण तुम्ही जर दिवस मोजणार, 15 दिवस झाले, 1 महिना झालं, काही तर झालं नाही, तुमची इच्छा पूर्ण होणार नाही, होणार नाही. तुम्ही let go केलं, 100% तुमची इच्छा पूर्ण होणार. आणि त्या तुम्हाला जी गोष्ट हवी त्या गोष्टीच्या मागे तुम्ही जेवढं धावणार ती गोष्ट पुढे पुढे जाणार. तुम्ही let go करणार पण प्रयत्न चालू ठेवणार. हा उपाय केला, let go केलं की याच्यासाठी मी हा उपाय केला, हे let go केलं, पण आपली इच्छा let go करायची नाही. मी हा उपाय केला हे let go करायचं आणि आपल्या त्या इच्छेसाठी जे काही काम करत आहोत त्याच्यामध्ये मग्न राहायचं. 100% ते आपल्याकडे आकर्षित होणार आणि आपली ती इच्छा पूर्ण होणार. हा असा अत्यंत साधा आणि सोपा आहे, कशासाठीही तुम्ही करू शकता. स्वतःचं घर हवं आहे, स्वतःची गाडी हवी आहे, एखाद्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे, एखाद्या कंपनीमध्ये जॉब हवा आहे, संतान प्राप्ती हवी आहे, कोणासोबत लग्न करायचं आहे, इव्हन काहीही तुमची कोणतीही इच्छा असेल त्याच्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. श्री स्वामी समर्थ.